दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुरुड तालुक्यात चोरट्यांनी अक्षरशः थैमान घातलंय. एका रात्रीत दहा घरफोड्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रविवार रात्रीपासून सोमवारी पहाटेपर्यंत चाललेल्या या चोरीच्या मालिकेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मुरुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास वेगाने सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरी झालेली ही सर्व दहा घरे गेल्या काही महिन्यांपासून रिकामी व बंद होती. नोकरी आणि व्यवसायानिमित्त घरमालक अलिबाग व मुंबई परिसरात वास्तव्यास होते. चोरट्यांनी याच परिस्थितीचा फायदा घेत बंद घरे हेरून त्यातील किमती ऐवज लंपास केल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच मुरुड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, परंतु एका रात्रीत दहा घरे फोडल्याने मालमत्ता सुरक्षेचा गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दरम्यान चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस तपासाचे चक्र वेगाने फिरत आहे. मात्र अशा वारंवार होणाऱ्या घरफोड्यांनी स्थानिक नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.